The Daily Update News.
निधन वार्ता. विजय गोविंद देशपांडे यांचे निधन. यवतमाळ दि सात मे. स्थानिक टिळकवाडी येथे वास्तव्यात असलेले ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉ स्व. गोविंद देशपांडे यांचा मुलगा विजय गोविंद देशपांडे वयाच्या चौपन्न वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने बुधवार सकाळी अकरा वाजता निधन झाले. त्यांच्या पश्चात आई आशाताई, पत्नी कांचन, मुलगी अंतरा, मुलगा अमृतेश, बहिणी मंजुषा राजेंद्र पांडे, मनीषा संदीप देशमुख मोठा आप्त कुटुंब आहे. अंत्यसंस्कार गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता राहते घर टिळकवाडी येथून मोक्षधाम पांढरकवडा रोड येथे अंत्यसंस्कार विधी पार पडेल.
Now and press the bell icon. Never miss an update.